सकाळी सकाळी इथे सगळी कामं करून घेतली आणि मी इथे नाश्त्यासाठी पोहे बनवलेत. चला तर मग आता आम्ही सगळे इथं पोह्यांचा नाश्ता करून घेतोय. सगळ्यांना पोहे देऊन झालेले आहे. लिंबू घेतले, चमचे घेतले, डिश घेतलेत. आता आम्ही पोह्यांचा नाश्ता करून घेतोय. हा हॅलो नमस्कार, मी मुक्ता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी घेतलाय ब्लाऊज कटिंग करून शिवायला. हे बघा, इथं ब्लाऊज कटिंग करून शिवायला घेतलाय. चला तर व्हिडिओ पूर्ण बघा, मी तुम्हाला ब्लाऊज कसं शिवते ते दाखवते. हे बघा, इथं मशीनला धागा लावून घेतलाय. ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे आणि धागा भरून सुईमध्ये धागा होऊन रेडी करून घेतले. चला तर आपण आता ब्लाऊज शिवायला सुरुवात करू. गळ्याला आकार देऊन शिलाई मारून घेतली आणि एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घेतलाय. गळ्याची शिलाई पलटी करून पूर्ण दाबटीप मारून घेतली. गळा पलटी करून घेतलेला आहे, त्याला आता मी शिलाई मारून घेणार आहे. गळ्याचा आकार पूर्ण देऊन झालेला आहे. आता पूर्ण शिलाई मारून घेते. पूर्ण शिलाई मारून झाली बघा चारी बाजूने. एक्स्ट्रा असलेला कपडा मी चारी बाजूने कटिंग करून घेणार आहे. बघा, सगळा एक्स्ट्रा कपडा कटिंग करून घेते आणि टक्स मारून घेते. पूर्ण शिलाई मारून झाल्यावरती मी टक्ससाठी इथं मार्किंग करून घेतली. दोन्ही साईडने टक्ससाठी मार्किंग करून घेतले. दोन्ही बाजूने मी चार इंचाचे साडेचार इंचाचे टक्स मारून घेतले. हे दे मला. पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन मी आता कमरपट्टी जोडून घेते. पलटी करून दापटीप मारून घ्यायची. पूर्ण मशीन अंधार पूर्ण असे दापटीप मारून घेते. साईडचा थोडासा भाग दुंबवून शिलाई मारून घेते. पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. साईड भाग साईड भाग दोन्ही साईड भागाला मी अस्तर जोडून घेतले आणि कटोरीला पण अस्तर जोडून घेतले. बघा, कटोरीला पण मी अस्तर जोडून घेतले दोन्ही कटोरीला.
बघा, दोन्ही कटोरीला अस्तर जोडून घेतलंय आणि आता मी कटोरी आणि साईड भाग जोडून घेते. उरलेला एक्स्ट्रा अस्तर कापून कटोरी आणि साईड भाग मी तयार करून घेतलाय. बघा दोन्ही बाजूने. आता ते मी जॉईन करून घेणार आहे. असं पलटी करून ठेवायचं आहे या बाजूने, असं इथून अशी पूर्ण शिलाई मारून घेणार आहे. या बाजूने पण असंच इथून असं शिलाई मारून घेणार आहे. इथं पूर्ण अशी शिलाई मारून घेणार आहे. साईड भागाला कटोरी जॉईन करून घेतली. आता टक्स मारून घेते आणि योगपट्टी जॉईन करून घेते. टक्स मारून झालेत बघा. आता मी योगपट्टी जोडून घेते. दोन्ही योगपट्ट्या समोरासमोर ठेवून शिलाई मारून घेते. दोन्ही योगपट्ट्या तयार झाल्यात. आता मी ते जॉईन करून घेते. दोन्ही योगपट्ट्या मी जोडून घेतल्यात. आता ते मी सरळ करून घेते. दोन्ही योगपट्ट्या जोडून झाल्यात. आता काच बटन पट्टी जोडून घेते. ब्लाऊजला शोल्डर जोडून घेतले आणि बाईला अस्तर जोडून घेते. बाई तयार करून जोडून घेते. बाईला अस्तर जोडून झाले. आता ते मी ते एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून ब्लाऊजला जोडून घेते. बाई इथं बाई जोडून घेते. मग मध्यावरती ठेवून पूर्ण बाई मी जोडून घेते. एक जोडून घेतली आणि दुसरी जोडून घेते. ब्लाऊज पूर्ण शिवून झालाय. आता मी फिटिंगची शिलाई मारून घेते. मापाच्या ब्लाऊजवरून फिटिंगची मापं टाकून घेतली आहे. बघा, फिटिंगची मापं टाकून चॉकनी लाईन मारून घेतली. आता फिटिंगची शिलाई मारून घेते. फिटिंगच्या शिलाई मारून ब्लाऊज रेडी झालेला आहे. बघा, दोन्ही बाजूने फिटिंग करून घेतलेली आहे. कटोरी ब्लाऊज आहे हा. बाई पण जॉईन झालेली आहे. आता त्यांना पाठीला थोडीशी डिझाईन करायची आहे, तर मी आता पाठीला थोडीशी डिझाईन करून घेते, मग तुम्हाला दाखवते. आजीबाईचा ब्लाऊज आहे हा तीस साईजचा. त्यांना अशी काठाची डिझाईन पाहिजे होती.
इथे मी तीस साईजच्या ब्लाऊजची पूर्ण कटिंग आणि शिलाई दाखवलेली आहे.
डिझाईन आपली रेडी झालेली आहे
व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि ब्लाऊज पण रेडी झालेला आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आता त्याला मी काच बटन बनवून घेते.
चला तर मग भेटूया अशाच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.